सर्व जपमाळामध्ये तुळशीची माळ पवित्र आणि महत्त्वाची मानली गेली आहे का? ती संपूर्ण व्हिडिओमध्ये महत्त्व माहिती आहे, त्यामुळे तुम्ही सर्वांनी संपूर्ण व्हिडिओ कुठेही न थांबवता पहा. हॅलो, नमस्कार, मी पूनम चव्हाण आपल्या स्वामींच्या फॅमिलीमध्ये यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वामीमय खूप खूप स्वागत करत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर निश्चितच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थाशी कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिक करा विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पोचले जातील. तर आजचा आपला व्हिडिओ आहे ही जपमाळ. जपमाळ करताना <clears throat> कोणत्या स्वरूपात करावी, कशी करावी, कशा पद्धतीने करावी याची संपूर्ण जाणकार माहिती आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आहे. चला तर मग जास्त वेळ न घेता आपण आपल्या जपमाळविषयी चालू करूया. तर पहिल्यांदा आपण आसन घ्यावं. आसनवर बसताना गुडघे टेकून त्रिवार मुजरा करून जपाला बसावं, म्हणजे आपले जप महाराजापर्यंत पोहोचतात आणि जे जप करतात त्याला महाराज स्वतः जपतात. तर बघा, मंत्रशास्त्र जपमाळ. जपमाळेवर जप केल्यानंतर माळ कपाळाला लावून सर्वप्रथम डाव्या नेत्राला व नंतर उजव्या नेत्राला तिचा स्पर्श करावा. डाव्या हाताने माळेला स्पर्श करू नये. नित्य जपाची माळ मनगटात किंवा गळ्यात धारण करू नये. माळेवर जप करताना मण्यांचा आवाज करू नये किंवा मणी एकमेकावर आपटू नये याची काळजी घ्यावी. जपाची माळ नेहमी पवित्र ठिकाणीच ठेवावी, म्हणजे कुठे तर आपल्या देवघरामध्ये ठेवावी. जप करण्याची पद्धत असते, ती पद्धत कशी असते ती परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्याला सांगितलेली आहे. शास्त्रनिहाय गोमुखी वापरून जप करावा किंवा तसेच बोटाच्या साहाय्याने जप करावा. गोमुखीने केलेला जप उजव्या हाताने वस्त्र आवरण करून गुप्त रूपाने जप केल्याने अनिष्ट बंधनातून मुक्ती मिळते. अंगठ्याच्या साहाय्याने जप मोक्ष प्राप्ती होते. तर्जनी जप शत्रूचा नाश होतो. मध्यमेने जप धनप्राप्ती होते. अनामिकेने जप शांती प्राप्त होते. करंगुळीने जप सुंदरता प्राप्ती होते. अशा पद्धतीने जप असतात. माळ जपाची सुरुवात मेरुमण्यापासून करावी, मात्र शेवट मेरुमणे ओलांडून पुढे जाऊ नये. जप पुढे चालू ठेवावा. ठेवत असल्यास उलट क्रमाने पुन्हा मेरुमण्याकडे यावे. जपाची शास्त्रशुद्ध पद्धत म्हणजे काय? मधल्या बोटाच्या मधल्या पेरावर मणी दिशेने ओढणे. या प्रक्रियेने विद्युत शक्तीची निर्मिती व अंगुष्ठ मध्य मायोगोस्तर सिद्धी प्रदासने. अंगठा व मध्यमेने जप केल्याने सर्व सिद्धी प्राप्त होतात. जप पूर्ण झाल्यावर माळ जमिनीवर न ठेवता तामणात किंवा देवाच्या आसनाजवळ ठेवावी.
खुंटीवर किंवा उघड्या जागेत सहज कुणाच्याही दृष्टीस पडेल अशी न ठेवता लाकडाच्या, चांदीच्या किंवा हस्तदंताच्या डबीमध्ये ठेवावी. ही माळ पूर्वी कोणीही वापरलेली नसावी आणि <clears throat> कुणालाही आपली जपमाळ देऊ नये. जपमाळेतील 108 मणी. विद्युतशास्त्रात 108 या अंकाचा खुलासा मिळतो. 108 हा एक स्थिरांक असल्याचा उल्लेख आहे. द्रावणातून चांदी मुक्त करण्यासाठी जी विद्युत शक्तीचा उपयोग येतो त्या विद्युत शक्तीचे हे माप आहे. या मापाला फॅरेड म्हणतात. खूप प्रचंड लाभ देणारी धर्मशास्त्रानुसार हा जप करण्यासाठी जी माळ उपयोगात आणली जाते त्यामध्ये मण्यामध्ये 108 मणी असतात. माळेमध्ये 108 मणी का असतात यामागे धार्मिक आणि वैज्ञानिक कारणही आहे. जपमाळ <clears throat> रुद्राक्ष, तुळस, स्फटिक, कमळगट्टा, पोवळा, मोती अशा विविध प्रकारच्या माळा वापरल्या असतात. या माळामध्ये एक प्रकारचा अदृश्य चमत्कारिक प्रभाव असतो. माळेने एखाद्याचा मंत्र जप केल्यास कोणतेही कठीण कार्य सिद्धास होते व ते परमेश्वरापर्यंत पोहोचते. देवाच्या स्मरणासाठी मंत्र जप हा सर्वश्रेष्ठ उपाय असून पुरातन काळापासून तपस्वी, ऋषीमुनी, संत हा उपाय मानतात आणि त्यांनी केलेला आहे. जपासाठी माळेची आवश्यकता असतेच आणि याशिवाय मंत्र जपाचे फळ प्राप्त होत नाही आणि परमेश्वरापर्यंत जप आपला जात नाही. रुद्राक्षाची माळ जप करण्यासाठी सर्वश्रेष्ठ मानली गेली. रुद्राक्ष साक्षात महादेवाचे प्रतीक आहे. रुद्राक्षामध्ये सूक्ष्म किटाणू नष्ट करण्याची शक्ती असते. रुद्राक्ष वातावरणातील सकारात्मक ऊर्जा ग्रहण करून साधकाच्या शरीरात पोहोचते, शास्त्रामध्ये सांगितलेले आहे. परंतु सर्व माळमध्ये तुळशीची माळ ही सर्वश्रेष्ठच असते. की काही असो, आपण माळ जप करताना माळेवरच करा, जेणेकरून ती परमेश्वरापर्यंत आपली साधना पोचली पाहिजे. आपण जो जप करतो तो स्वामी महाराजांच्या पर्यंत गेला पाहिजे, शिवशंकरापर्यंत गेला पाहिजे, महालक्ष्मी मातेपर्यंत पोचलाच पाहिजे. परंतु आपण जप करताना आपली माळ आपण पूर्णपणे आपल्या पदराखाली घेऊन अशी झाकून जप करावा. त्याच्या मागे शास्त्र मी आधी सांगितलेले आहे, कारण आपण जप करताना कुणाच्या दृष्टीस न पडला पाहिजे असा जप आपण केलाच पाहिजे. परमेश्वरापर्यंत जी हाक आपली जाती ती आपण कुणाला न दाखवता आपण स्वतः फक्त परमेश्वरात तल्लीन झालो पाहिजे, जेणेकरून जो आपण आपल्या शरीरात सकारात्मक ऊर्जा धारण करण्यासाठी जी गोष्ट करत असतो ती साध्य झाली पाहिजे. म्हणून ही माळ अशा स्वरूपात झाकून घेऊन आपण जप करायचा. मी फक्त तुम्हाला सांगितलं आहे, जे काही आहे ते परमपूज्य गुरुमाऊलींच्या हितगुजानुसार आणि आदेशानुसारची महत्त्व आणि माहिती आहे, ते तुम्ही आत्मसात आणाल ही आशा बाळगते. आणि आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला जपविषयी, माळेविषयी माहितीविषयी तुम्हाला समजले असेल आणि तुम्ही अशा पद्धतीने जप कराल अशी आशा बाळगते. खूप प्राधान्य आहे या जपाला. आपण क्रमशः नित्यसेवेमध्ये महत्त्वाची सेवा म्हणजे आपली जपमाळ किंवा आपल्या 11 माळी जप. त्याविषयी अदरवाईज आपण कमलगट्ट्यावर लक्ष्मी मातेचाही जप करतो आणि दुसरं रुद्राक्ष माळेवर महामृत्युंजय जप करतो. अशा प्रकारचे आपली जप क्रमशः हे चालूच असतात, परंतु आपण हे जप आपल्या स्वतःच्याच माळेवर करावे. आपली माळ कोणाला देऊ नये आणि कोणाची माळ स्वतः हातात घेऊ नये, हे आपल्याला पाप असतं हे माहीत पाहिजे. प्रत्येक सेवेकऱ्यांपर्यंत ही माहिती गेली पाहिजे, म्हणून तुम्ही आपला व्हिडिओ शेअर करा आणि आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. सद्गुरू श्री स्वामी समर्थ.